जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा काटा क्रमांक 2 शाळेचे मंत्रिमंडळ.
सर्वांना नमस्कार. माझे नाव वैष्णवी सुनील डाखोरे. मी मुख्यमंत्री. मी अशी शपथ घेते की माझी शाळा आदर्श व सुंदर ठेवण्याचा प्रयत्न करेल.
सर्वांना नमस्कार. माझे नाव नंदिनी लक्ष्मण जोंधळे. मी परिपाठ मंत्री. मी अशी शपथ घेते की माझ्या शाळेतला परिपाठ मोठे आदर्शाने घेण्याचा प्रयत्न करेन.
सर्वांना नमस्कार. मी अक्षरा विशाल ताजने. मी स्वच्छता मंत्री. मी अशी शपथ घेते की माझी शाळा स्वच्छ ठेवणे.
नमस्कार, माझे नाव सेजल बाजू कांबळे. मी शालेय पोषण आहार मंत्री. मी माझ्या शाळेतला शालेय पोषण आहार चांगला देण्याचा प्रयत्न करेन.
सर्वांना नमस्कार. माझे नाव कृतिका प्रदीप कांबळे, वर्ग तिसरा. मी शिक्षण मंत्री. मी अशी शपथ घेते की माझ्या शाळेचे शैक्षणिक वातावरण निर्माण करून विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहित करीन.
नमस्कार, माझे नाव आर्यन बाबू कांबळे. मी वृक्षमंत्री. मी सर्व झाडांना काळजी घेईन.
सर्वांना नमस्कार. माझे नाव स्नेहा गजानन राठोड. मी सांस्कृतिक कार्यमंत्री. मी अशी शपथ घेते की सर्व विद्यार्थी कार्यक्रमात भाग घेतील.
सर्वांना नमस्कार. माझे नाव रिहान शेख हुसेन. मी क्रीडा मंत्री. अशी शपथ घेतो की साऱ्या मुलांना खेळ घेईल. धन्यवाद.
धन्यवाद.